मी रमा खरात परत तुमचं माझ्या युट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण परत एक अशीच एक पहिल्या जुन्या पिढीची कहाणी घेऊन आलेलो आहे. तर आणि आज आपल्याला ती आई सांगणार आहेत त्यांच्या काही मामाची मी काय काहीतरी कहाणी आहे ती सांगा.
पिंपळगावचीच आहे.
हा, बोला.
पिंपळगाव.
हा.
भोले बाबाचं पिंपळगाव. तिथं माझे तीन चुलते होते मला.
हा.
तीन चुलते होते, तर एकाला सगळ्यात मोठा होता. त्याला तर काही मूलबाळच नव्हतं.
हा.
त्याला मूलबाळच नव्हतं, तर जुने लोक सांगायचे त्या खांडामध्ये ऋषी म्हणजे गोसाई त्याच्या खांडामध्ये होते.
ऋषी. हा. हा.
म्हणून त्याला मूलबाळच नव्हतं.
हा.
दोन नंबरचा होता एक आबाजी, आबाजी.
हा.
मग त्या आबाजीला होते दोन मुलं.
हा.
तीन नंबरचा एक होता हिरामन.
हा.
त्याला एकच मुलगा होता भिका गाडी. पण ते
म्हणजे दोघा भावाला एक एक मुलगा होता आणि एकाला काहीच नव्हतं.
एकाला दोन होते, मधल्याला मोठ्याला काहीच नव्हतं.
हा. हा.
तर मग त्यांचं म्हणणं की या मोठ्याच्या घरात खांडामध्ये
ऋषी.
ऋषी, गोसाई, गोसाई.
हा. हा.
ते त्याला दिसत होता, ते ख्याक ख्याकच करीत होतं म्हणते.
हा.
हा. ते हा.
बाप्पू, म्हणजे ते समोरासमोर करायचा.
समोरासमोर ते त्याला दिसायचं त्या ते घरच्या लोकांना. हो. आणि मग ते काय झालं, तिथंच त्याचा सगळ्यात जो मधला होता समजा मधला, त्या मधल्याच्या अंगणा असं घरामध्ये महादेवाची पिंड होती अशी मोठी काळी.
हा. हा.
अशी महादेवाची पिंड अशी भीतीच्या शेजारी ठेवली होती अशी.
हा.
ठेवली होती. मग ते लोक म्हणायचे जुने की बाबा ही पिंड कशाची, हे पिंड कशाची.
हा.
मग ते सांगायचं ते चुलता माझा, याच्या खाली म्हणे धन आहे म्हणे, त्याच्यावर महादेवाची पिंड बसवलेली म्हणे.
हा. हा. म्हणजे पहिल्या लोकांनी ठेवलेलं.
पहिल्या लोकांचं म्हणणं हो.
हा.
ते म्हणे माझ्या आजोबा पंजोबाने ठेवलेली म्हणे ते.
हा.
आणि त्याच्यावर दगडाची मोठी पिंड महादेवाची केलेली होती.
अच्छा.
आणि त्याच्या खाली ते धन होतं म्हणजे.
हा.
आता ते होतं मान्य, पण ते कोणाच्या नशिबात होतं आणि कोणाच्या नाही. ते खंदित होते, सगळं काही करीत होते, पण तिथं काही निघलं नाही.
हा.
निघलं नाही. मग ते म्हणणं आलं की ते जे मोठा होता सगळ्यात बजाबा, त्याला मूलबाळ त्याच्यामुळे झालं नाही, असं त्यांचं म्हणणं आलं की त्या धनामुळे याला मूलबाळ झालंच नाही.
हा. अरे बापरे.
झाले होते पण लुळे पांगळे होऊन मेले कसे तरी.
बापरे.
हा, दोन तीन पोरं झाले त्याला, पण बरेच असे हातपाय लुळे पांगळे होऊन मेले.
म्हणजे त्यांच्या घरात कोणतं लेकरूच वाचत, म्हणजे त्यांना लेकरूच वाचत नव्हतं त्यांचं.
लेकरूच वाचू नाही दिलं. तीन खण माळवत होतं, खांड होते पहिले जुने.
तीन खण.
हा, तीन खण माळवत होतं असं वरला करून.
<clears throat> माळवद म्हणजे ते याच ना, शिंदा शिंदी
आणि ते तीन नाही नाही, शिंदीचं नाही, ते तर छप्पर झालं. मग ते माळवद मध्ये मोठाले खांड लिंबाचे याचे त्याचे असं ते बांधलेलं आणि वरून त्याला असं मातीनं टाकलेलं, पेंड म्हणत होते त्याला.
हा, एक पन्हाळ काढायला असा पाणी गळायला बादा बादा बादा, त्याला माळ मोठा मोठा खांड होती.
हा.
तर त्यांचं म्हणणं होतं ते खांडामध्ये
ते सगळं पूर्णपणे भीतीच मातीच बांधलं राहायचं.
पूर्ण मातीचंच असतं सगळे, भिंती भिंती वरून बी सगळं, आणि त्या खांडावर ते रचलेलं, त्याला दरवाजा लाकडाचा मोठा असं होतं ते.
हा.
हा, तर मग सगळ्याचं म्हणणं आलं की ते तिथं ते ते तो माणूस तिथं मुलबाळ वाचू देत नाही.
हा.
पण यांचे मुलं वाचले समजा, यांचे मुलं बाळ.
मग त्या यांच्या तिथं नव्हते झाले का, दुसरीकडे होते हे?
म्हणजे एकच घर समजा, एक इकडून एक इकडून एक इकडून, तिघा भावाचे तीन घर.
अच्छा, तिघा भावाचे तीन घर.
हा, सगळ्यात मोठ्याला समजा मोठा हिस्सा द्यायला होता.
हा.
सगळ्यात मोठ्याच्या घरामध्ये, मग त्याला मुलबाळच नव्हतं. आणि त्याच्या मधामध्ये समजा मधल्याला द्यायला समजा.
हा. हा.
तर मधल्याला झाला समजा एकच.
हा.
आणि मधल्याला नाही, धाकट्याला योग झाला आणि मधल्याला समजा खाली दिलता असं राहायला.
हा.
गावचे छोटे छोटे घरं पहिले जागा थोड्या थोड्या होत्या ना, म्हणून चार चार पाच पाच भाऊ छोट्या छोट्या घरांनी राहत होते.
हा. हा.
मग त्या खालच्या त्या मधल्याला धाबं होतं, धाबं.
हा.
फक्त असं मातीचं काही केलेलं असं ते पहिलं धाबं म्हणून त्याला खांड बिंड नव्हती, असे छोटे छोटे काहीतरी होतं.
हम्म.
तर त्या धाबड्यात ते राहत होता समजा.
हा.
तर त्याला दोन पोरं होते, त्या ते पोरं झाले त्याला. पण नंतर त्या त्याच्या पहिल्या दोन बायका झाल्या मोठ्या लेकाला, त्या धानावाल्याच्या ह्या महादेवाची ज्याची पिंड घरात होती, त्याच्या दोन बायका झाल्या, त्याला पोरग झालंच नाही.
हा. अरे बापरे, दोन बायका होऊन बी पोरग झालंच नाही.
त्यालाही नाही झालं, दोन बायका होऊनही पोरग नाही झालं. नंतर मग तिसरी केली समजा. तिसरी केल्यावर मग ती इकडे तिकडे फिरले समजा. पहिले लोक देत बी होते बाई, पहिल्या बायकोची एक पोरगी, दुसऱ्या बायकोची एक पोरगी, त्या दोन पोरी, पुन्हा तिसरी जवान पोरगी, लगे जवान एकच लेकराची माय, त्या अर्ध्या म्हाताऱ्या कोथऱ्याला दिली समजा.
अरे बापरे. अरे बापरे. हा.
पण ते मग तिथे राहिली नाही, माहिती झाली तिला इथं लेकरं वाचत नाही असं तसं.
हा.
मग ती इकडे तिकडे हिंडत आली, नाशिकला राय, कुठं पुण्याला राय, कुठं कुठं राय, कुठं मुंबईला राय, आता सध्या आहे अजून ती.
अच्छा.
आणि मग ते धन मग ते आता ते एकाचा तर वसत बुडाला समजा त्याच्यावाला.
हा.
इकडून तिकडून एक पोरग झालं त्याला, त्याला बी दुसरी बायको करून दिली बजाबाला, माझ्या सगळ्या मोठ्या चुलत्याला बायको करून दिली त्याला बी.
हा. हा.
पण तिला झाला मुलगा बिचारीला.
हं.
पण आता ते कशाने मिळाला आणि कशाने नाही जन्माला, आणि लगेच त्या त्यांचं म्हणणं आलं की त्या दुसऱ्या माईनं नग दिलं नळीला, त्या दुसऱ्या पहिल्या माईनं.
अरे बापरे.
आणि ते पोरग घाई घाई असं लेकरू होतं ते मी स्वतः पाहिलं.
हा.
तर असं ते घाई घाई उकरलं त्याने त्या मोठ्या सावतर पहिल्या बायकोनी, आणि घाई घाई ते लेकरू त्यात पुरलं,
हा. हा. बापरे.
घाई घाईच पुरलं. ते आठव्या दिवशी उकरलं ते लेकरू, तर जशात तसंच बाळात्यात बांधलेलं होतं. बोल.
अरे बापरे.
कुत्र्याने उकरून चालवलं ते सारा आडा झाला, लेकरू चालवलं लेकरू, परत ते आणलं गुंडाळून गांडाळून, पुन्हा खोल खणलं, त्याच्यात ते लेकरू टाकलं समजा.
अरे बापरे.
हा, अशी त्याची तिघा भावाची समजा हेच चाललेलं होतं.
हा.
आणि मग हे जो भिका गाड्या होता समजा, त्या चुलत्याकडे जायचं नाही, त्या घरात राहायचं नाही, ते लय लाडात वाढलं, मग त्या मोठ्या चुलत्याचा लय लाडात होता.
हा. हा.
यायच्या बी समजा सगळ्यात हे पळाले इकडे तिकडे इकडे तिकडे त्या धनामुळं. मग त्याला त्या त्या धनाची जागा त्याने घेतलीच नव्हती ते भिका गाड्याच्या बापाने.
हम्म. कोणी? दुसऱ्या, अच्छा. हा, दुसरं.
त्याने मधातच आपलं एवढं एवढं होतं,
हा.
इकडच्या साईडला होतं.
म्हणजे सर्वांना माहिती होतं तिथं लेकरं वाचतच नाही.
हा, माहित होतं समजा ज्याचे मेले ना मोठ्या चुलत्याचे, मग तिथे बी ते माहित होतं खांडात आहे म्हणून सनी.
हा.
आणि पुन्हा मग ते त्या मुंज्या त्या पिंडी खाली पण होतं,
हा.
पण ते आता ते तिथं धन नव्हतं समजा त्या घरामध्ये, ते काहीतरी काय होतं भगवान जाणे, पण गोसाई होता म्हणजे तिथे लेकरं नाही वाचली.
गोसाई.
आणि याचे पण नव्हते वाचत, पण आता याचे लेकर वाचले समजा दोन, पण मग लेकाचे नाही वाचले समजा मोठ्या याचे.
हा.
मग झालेच नाही समजायच्या मोठ्या लेकाला, ते मधल्याला
अरे बापरे. म्हणजे त्यांच्या पिढी ना पिढी, पिढी ना पिढी.
पिढी ना पिढी ते होतच गेलं समजा, होतच गेलं. मग ते धन कुठं गेलं आणि कुठं नाही.
हा.
पण ते महादेवची जशी पिंड हे आपले आपले पळाले, कोणी मुंबईला पळालं, कोणी कुठं, मग ती जागा साफ झाली सगळी.
हा. मग तो गोसाई आणखीन आहे का तिथे?
नाही ते काय केलं मग त्या भिका गाड्यानी, भिका गाड्याने पावा हिडीओ म्हणजे काय धरू सांगा धुरूला माहिती नाही.
हा. <laughs>
मग ते काय केलं त्यांनी, ते जमतच नव्हतं, मग भेट होते सगळे त्या जाला. अजून ती जागा तशीच वस पडू दिली तितकी जागा त्याच्यावर.
बापरे.
मग ते माळ इकलं, खांडा सहितच दिले ते कोणा कोणा व्यापाऱ्याला चट.
बापरे.
हा, ते खांड बिंड म्हणले ते भेऊ लागले ना मग सगळे.
हा.
मग ते इकलं कोण्या माणसाला इकलं आणि कोण्या नाही माहित नाही. इथं फोडू नका म्हणे ना खांड इथं जसे काढा तसेच त्यांनी त्या टेम्पोत टाकून दिले.
अरे बापरे.
मग ते नेलं त्या लोकांनी, कुठं नेलं आणि कुठं नाही माहित नाही आपल्याला.
हा.
पण अजून ती जागा तशीच पडलेली माझ्या मोठ्या छोट्या बाजाबाची. ते भिका गाड्याने जरी घर बांधले ना, पण
2 मिनिटं. नंतर काय झालं? ते दोन मग त्यांना भेटलंच नाही त्याच्यामध्ये धन.
नाही भेटलं ते धन. त्याने बी खणलं बिनलं, त्याने
पण मग नेमकं त्याला कोणी सांगितलं होतं की इथं धन आहे म्हणून,
त्याच्या आज्या पंजानी सांगून ठेवलेलं होतं.
गुप्त धन आहे म्हणून?
हा, इथं धन आहे म्हणे, ते पिंड जी होती मग ते माहिती नाही आपल्या लोकात पुढे पिंड असती का आपल्या लोकात समजा उदाहरणार्थ जाऊ दे, पण ती पिंड मग मोठी एवढी, मग त्या महादेवाची पिंड ती अजून बी त्या भिका गाड्याने उचलली होती काही दिवस, पण त्याला ते काय विचित्र घडण काय नाही माहित नाही.
हा. हा. अच्छा, महादेवाची पिंड होती. हा.
पुन्हा त्यांनी घर बांधलंय तर त्या एका कोपऱ्याला पुन्हा आणून ठेवली, कुठं फेकून दिली ती काहीतरी केली ती वाटते, पण पुन्हा तिथं आणून ठेवली.
हा.
पण जिथं पाय होती तिथं नाही ठेवली समजा, तिथे सहान जागा झाली ना, तिथं घर नाही राहिलं काय नाही काय नाही.
हा. हा.
मग आता बेका गाड्याने बांधले समजा तिथं, तर मग ते कोणतरी बोललं वाटतंय. तर मी गेले 2-3 बार, तर मी विचारलं मला नाही पिंड कशी काय आणली तुम्ही वर? ते म्हणले जाऊ दे तुला काय करायचंय, आणली मी. अरे म्हणलं मला काहीतरी घड आहे तुम्हाला विचित्र. ते हसलं आणि गपच बसलं. म्हणून म्हणते ते धन काय जे जेवढे जेवढे धन ठेवले एखादं सापडलं असेल बाबा, पण हे गुपित धन काही माया तर नजरात आता 2-3 झालेत ना, पण कोणाला काही सापडे नाही.
हम्म. हम्म.
एक तर ते घरातच बांधलेलं होतं एक, म्हणून ते माहित होतं. पण ते ह्या पिपळगावचे बी नाही सापडले माझ्या जे चुलत भावाला यायला नंतर कोणी मुंबईला गेले, कोणी पुण्याला गेले, नंतर म्हातारपणाला त्याला दोन लेकरं दोन पोरी, चार लेकरं झाले त्या जवान बाईला.
अरे बापरे.
ते गाव राहतच नाही ते आता बांधलं इकडं.
म्हणजे ते गाव सोडल्याच्या नंतर त्यांना लेकरं झाले.
हा, इकडं मुंबईला हिंड पुढं पुढं फिर, इकडं नाशिकला राहिले लय दिवस. मग तिकडे फिरले समजा, तर मग झाले त्याला दोन लेकरं. ते त्याच्या लेकराला लेकरू नाही मग.
अरे बापरे.
माईच पुतणी दिली.
हा.
मग रमेशची पोरगी दिली तर तिला कुठं लेकरू व्हायला लागले, त्याच्या नाताला दिले तर ती तशीच आहे बाबा. तेच म्हणते मग आता त्या धानाचं काय झालं असं भगवान जाणे. पण नंतर नंतर मग आता पिढी पिढी बदलत गेल्यावर कोण लक्षात ठेवतंय?
बरोबर आहे.
हा, म्हणून मला माहिती आहे सगळं आणि हे मी खोटं सांगत नाही, कारण माझ्या समोर घडे अजून माझे भाऊ आहेत, चुलते मेले सगळे, माझा बाप मेलाय, माझे दोन्ही भाऊ मेले, एकच राहिलाय फक्त एका गाडीत, ते चुलत भाऊ आहे माझा.
बरोबर आहे.
ते काय माझा सक्का भाऊ नाही, पण नातं खूप जवळच आहे, त्याच्यामुळे ही सगळी माहिती आता इथपर्यंत आली, कितपर्यंत आली मला सांग तुम्ही बरोबर.
तुम्ही सांगा कशी वाटली ही कमेंट, कारण की आईच्या ज्या चुलत्याच्या घरामध्ये घडलेली कहाणी आहे.
अजून ते महादेवाची पिंड आहे अजून पण.
अजूनही ती महादेवाची पिंड आहे आणि आणखीन बी तिथं तिथं खिक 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 आवाज येत होता.
हा हो हो,
ती बी सत्य घटना आहे.
अजून ते जागा वस पडली, तिकडची वस पडली आणि खालची वस पडली.
अरे बापरे.
ते लोक राहायला गेले, ते मोठा तर वारला समजा, ते बाजाबा त्याचे लेकर वारले, बायको वारले, चट वारले, त्याची तेवढी जागा वस पडली, तिथं कोणी राहत नाही. आणि खालचं बी जेवढं आहे हे महादेवाच्या पिंडीचं, ते सगळे मुंबईला आलेत, कोणी कुठं आलेत, कोणी नाशिकला आले, तर ती पण जागा तशीच पडली, तिथं बी कोणी काही घरदार बांधलेलं नाही, फक्त मधामध्येच बांधलंय, भिका गाडीने बांधले मधामध्ये.
बाप.
तर तो पण तिथं काही राहत नाही एवढा, त्याची लेकरं बाळे काय तिथं डिलेवऱ्या झाल्या नाही, काय नाही, काय नाही, कुठं कुठं झाल्या त्याचा एकोल हा औरंगाबादला झाल्या डिलेवऱ्या, कोणी माहेरी झाल्या, त्या त्या गावात एकही डिलेवरी झाली नाही त्याच्या घरामध्ये नाही.
<laughs> अरे बापरे.
हो, आता इथपर्यंत हाय, ते काही खोटं नाही, अजूनही हाय सत्य. अजून मी अजूनही जाते कधी कधी माहेरला, तर अजून मी चौकशी करते, मला नाद आहे ते चौकशी करायचा, अजूनही जाते ना मी किती काही वेळा.
<laughs> ही जी कहाणी सांगितली आहे ती सत्य घटनावर आहे, सत्य घटनावर आधारित आहे, काय याच्यामध्ये खोटं नाहीये.
मग सत्य एकदम सत्य. हो हो, नाही नाही नाही,
पण जे आवाज येत होता त्यांना, त्याचा आवाज येत होता परत त्या
ते दिसत होता म्हणते त्या बसदादाला ते गोसाई असा खांडातून निघायचा, म्हणायचा समोर उडी मारायचा अशी.
अरे बापरे. अरे बापरे.
हो, तो धडधड सांगत होता, हा बा इथून निघतो, हा बा इथं उभा राहतो.
अरे बापरे.
हो, धडधड असं कोण भेन का, पण ते जुने माणसं निबर होते, तर ते नव्हतं घाबरत.
<laughs>
पण एवढं झालं की मग ते इकून तिकून झाले पोरं, लुळे पांगळे झाले, वाचले नाही, हे असं झालं. म्हणजे जन्मतात ते लुळं पांगळच होऊन यायचं.
कारण की त्या घरामध्ये आता सध्याही सगळा वसवाडा पडलेला आहे, त्या घरामध्ये कोणी राहत नाही, त्या त्या ठिकाणी कोणी जात बी नाही, तिथले मुलं तर कसेच वाचले नाही, कारण की तिघाच्या भावाचं सगळं नुकसानच झालेलं तिथं.
वस आहे सगळं. हो, सगळे नाही नाही. हम्म.
म्हणून तुम्हाला कशी वाटली कहाणी, सत्य घटना आहे. चला परत आपण अशाच काहीतरी कधी सोबत भेटूया. Bye bye, see you.